नमस्कार प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आपण पाहणार आहोत आणि त्यामध्ये आता समर आणि स्वानंदी दोघेही एकमेकांच्या लग्नबंधनात अडकतात. आता मलिकाचा डाव फेल होऊन ज्या वेळेस आता समर आणि स्वानंदी हे राजवाड्यांच्या दरवाजात येतात आणि त्याच वेळेस आता स्वानंदी ही गृहप्रवेश करताना तांदळाचे माप ओलांडत असताना आता मलिका स्वानंदीला काय म्हणते तर ते ऐकून समर आता मलिकाला मलिकाची बोबडी वळवत, स्वानंदी ही आता राजवाड्यांची सून तर माझी बायको आहे, तेव्हा तोंड सांभाळून बोल बोलायचं काकू असे म्हणत ज्या वेळेस आता स्वानंदीवरचे प्रेम दाखवतो त्याच वेळेस आता समरचा हात धरत दबंग स्टाईलने स्वानंदी कसा राजवाड्यांच्या दरवाजातून गृहप्रवेश करून तांदळाचे माप ओलांडत आतमध्ये जाते आणि आई आजीची खरी सून होऊन राजवाड्यांची आता खरी सून बनवून समरसोबत आतमध्ये जात आनंदी ही मलिकाला कशी समरची बायको असण्याची ओळख दाखवून देते हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. दबंग स्टाईलने गृहप्रवेश करून स्वानंदी आता कशी राजवाड्यांची सून होती हे या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. आणि त्यामध्ये आता समर स्वानंदीच्या लग्नामध्ये मलिकाने मोठा गोंधळ घालून मोठा डाव रचलेला असतो आणि सगळ्यांच्या समोर बांगड्याचे प्रकरण उघडे करून मंदाकिनीने राजवाड्यांच्या पारंपरिक असलेल्या बांगड्या गहाण ठेवल्या आणि आपल्या नावाला कलंक लावला हे सत्य मलिकाने आता सगळ्यांच्या समोर आणलेलं असतं. मंदाकिनीने ही खूप मोठी चूक केली हेही आता समर आणि आजीच्या लक्षात आणून मलिकाने दिलेलं असतं. पण त्याच वेळेस आता आदिराने मोठा निर्णय घेतलेला असतो आणि यामध्ये चूक ही रोहनची नाही आहे, माझं रोहनवरती खूप प्रेम आहे आणि रोहनच्या फॅमिलीकडून चूक झाली पण रोहन असा नाही आहे आणि तेव्हा मला रोहनशी लग्न करायचा हा निर्णय आदिराने समरला दिलेला असतो. तेव्हा आता आदिराच्या प्रेमासाठी समर आता सगळं काही मागे टाकून पुन्हा लग्न करण्यासाठी तयार झालेला असतो. इकडे आता मंदाकिनीच्या त्या चुकीमुळे आणि मंदाकिनीने मलिकाला दिलेल्या त्या वचनामुळे आता मल्ला मंदाकिनीला काही सांगता येत नसतं. आणि एवढंच नाही तर आता ते बांगड्या गहाण ठेवून घेतलेले दहा लाख रुपये सुस्मिताने एका एजंटला दिलेले असतात. त्यामुळे आता त्या बांगड्या परत घेण्यासाठी ते आणि ते दहा लाख रुपये देण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे पैसे नसतात आणि दुसऱ्यांदा मंदाकिनी आता त्यांच्या तोंडावर पडलेली असते. आणि आता त्याच वेळेस सगळ्या लग्नावरती विरजण पडलेलं असतं. पण आदिराच्या एका निर्णयाने समर हा पुन्हा त्या स्वानंदीबरोबर लग्न करायला तयार होतो. त्यानंतर गुरु आता मंत्रविधी करत लग्नाचे सगळे विधी पूर्ण करतात आणि त्यानंतर आता मंगलाष्टके म्हणत समरने स्वानंदीच्या गळ्यात वरमाला घातलेली असते आणि समर स्वानंदीचं लग्न झालेलं असतं. आणि त्यानंतर आता कन्यादान करण्यासाठी जेव्हा आता गुरुजी समर आणि स्वानंदीला खाली बसवतात. तर ज्या वेळेस आता स्वानंदीचे बाबा आणि मंदाकिनीला बोलावतात तेव्हा स्वानंदीच्या बाबांनी आता मंदाकिनीला कन्यादान करू दिलेलं नसतं आणि मंदाकिनीच्या नावाने पाटावर सुपारी ठेवत एकट्या स्वानंदीच्या बाबाने आता स्वानंदीचं कन्यादान केलेलं असतं. आणि या मंदाकिनीने खूप मोठी चूक केली आणि तेव्हा आता हिला कन्यादान करण्याचा काहीच हक्क आणि अधिकार राहिलेला नाही असे स्वानंदीच्या बाबांनी सगळ्यांना सांगितलेलं असतं. आणि त्यानंतर आता लग्नाचे सगळे विधी होऊन अग्नीच्या साक्षीने सप्तपदीला गुरुजी सुरुवात करतात आणि स्वानंदी आता समरचा हात आपल्या हातात घेऊन अग्नीच्या साक्षीने सात फेरे मारू लागते. पण आता मात्र समरच्या मनात मनातून आता सरपोतदार पूर्ण उतरलेले असतात. आज यांनी पैशासाठी काय केलं आणि कोणत्या वृत्तीची ही माणसे निघाली असे विचार आता समरच्या डोक्यात येत असतात. आणि त्याच विचाराने आता समर स्वानंदीसोबत आता लग्नाचे फेरे मारत असतो. तेव्हा आता समर सात फेरे मारत असताना समरच्या डोक्यात विचार येतात. समर म्हणतो की अधिराचं लग्न करण्यासाठी मी हे लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि त्याच वेळेस यामुळे माझा सहनशीलतेचा अंत झाला. आणि पाठीमागून आता स्वानंदी समरकडे बघत विचार करते की माझ्यामुळे आणि माझ्या कुटुंबामुळे यांना खूप त्रास झाला आणि यांना यांच्या आनंदावरती विरजण पडलं. पण ज्या वेळेस मी राजवाड्यांची सून बनवून यांच्या घरी जाईल त्यावेळेस यांच्या सगळ्या माणसाला मी आनंद देण्याचा प्रयत्न करील असे वचन आता स्वानंदी घेते. तर त्यानंतर आता समर म्हणतो हे लग्न नाहीच आहे, ही फक्त एक तडजोड आहे. तेव्हा आता स्वानंदी म्हणते की ही जरी एक तडजोड असली तरी मी आता यांच्या आनंदासाठी हे लग्न करून मला कोणती जरी तडजोड करावी लागली तरी मी यांच्या आनंदासाठी सगळी काही तडजोड करील असे वचन आता स्वानंदीने घेतलेलं असतं. आणि राजवाड्यांची सून बनवून आता मी यांना आनंद देण्यासाठी मला जे जे काही करता येईल ते सगळं मी करील असे वचन आता स्वा स्वानंदी घेते. आणि त्यानंतर आता समर आणि स्वानंदी सात फेरे पूर्ण करतात. आणि इकडे ते बघून आता अर्पिता मलिकाचा मोठा जळफळाट होत असतो आणि आता या दोघांनी काहीही न जुमनता लग्नसुद्धा केलं मॉम. आणि आता ही स्वानंदी राजवाड्यांची सून झाली, आता ती आपल्या डोक्यावर बसायला आपल्या घरी येणार. मलिका म्हणते हे बघ अर्पिता, अगं तू घाबरू नकोस ग, ती आपल्या घरी येणार, पण त्यांच्या तोंडावरती तू बघितलं का, चेहऱ्यावरती थोडासुद्धा आनंद नाही. आणि घरी आल्यानंतर या स्वानंदीला कसं काय करायचं ना ते माझ्या हातात आहे. आता आपण लांबून डाव खेळत होतो, पण आता आपल्याला घरामध्ये या स्वानंदीला समोरासमोर असं काही तोंडावर पाट पाडता येणार आहे की जेणेकरून समर त्या स्वानंदीला कायमचं घरातून हाकलून देईल असा काहीतरी करायचं आहे. तर आता अर्पितासुद्धा खूप खुश झालेली असते. आणि त्यानंतर आता सात फेरे घेऊन स्वानंदी ही राजवाड्यांची सून तर समोरची बा समरची बायको बनवून आता इकडे राजवाड्यांच्या दरवाजात येते.
राजवाड्यांच्या दरवाज्यात येताच आता इकडे आजीने सगळ्यांनी आता इकडे समर स्वानंदी आता तिथे येताच गृहप्रवेशाची तयारी केलेली असते. आणि त्यानंतर आता दरवाज्यात येताच मोठ्या प्रेमाने आजी स्वानंदीला म्हणते की स्वानंदी, आज तू खऱ्या अर्थाने राजवाड्यांची सून बनून या घरात पाऊल टाकत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी आता तांदळाचे माप ओलांडून तू आतमध्ये ये आणि माझ्या पिंट्यासकट या घराला कायम घरपण देऊन सुखी ठेव, आनंदात ठेव. आणि त्यानंतर आता सा स्वानंदी ही तांदळाचे माप ओलांडू लागताच आता मलिका पुढे येत म्हणते की स्वानंदी, मी तुला एक गोष्ट सांगते. तुमच्या घरच्या लोकांनी आणि आत्तापर्यंत तुमच्या सगळ्यांनी आम्हाला खूप त्रास दिला आहे, पण यापुढे असं चालणार नाही. आमच्या आदिरासाठी समरला हे लग्न करावं लागलं, त्यासाठी तुला तू खरंच राजवाड्यांची सून आहे हे तुला सिद्ध करावे लागेल. आणि स्वानंदी म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका, मी माझ्या पद्धतीने माझ्या परीने सगळं काही प्रयत्न करील आणि या घरातील प्रत्येक माणसाला आनंद देण्याचा, आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करील आणि त्यासाठी मला कोणती जरी तडजोड करावी लागली तरी मी त्याची पर्वा करणार नाही. ते ऐकून आता आजी खूप खुश झालेली असते. त्यानंतर आता मलिका म्हणते की जोपर्यंत तू स्वतःला सिद्ध करत नाही तोपर्यंत आम्ही तुला राजवाड्यांची सून मानणार नाही. तर ते ऐकून आता स्वानंदीला धक्का बसतो, पण तेवढ्यात आता समर रागाने काकूकडे बघतो, म्हणजे मलिकाकडे बघतो आणि म्हणतो की काकू, हे बघ, काही जरी झालं तरी आता मी त्या स्वानंदीसोबत सात फेरे घेतले आहे आणि आता ती राजवाड्यांची सून आणि माझी बायको झाली आहे. तेव्हा बोलताना विचार करून बोलत जा, काही जरी झालं तरी ती आता माझी बायको आहे. आणि ती ऐकताच समरच्या एकाच वाक्याने मलिकाला आता मोठा धक्का बसलेला असतो आणि मलिकाच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. आणि एकाच वाक्याने आता समरने मलिकाला तिची जागा तर स्वानंदीला राजवाड्यांची सून आणि त्याची बायको बनवलेले असतं. तेव्हा आता दबंग स्टाईलने गृहप्रवेश करत तांदळाचे माप ओलांडून समरने दाखवलेल्या प्रेमाने खुश होऊन स्वानंदी कसा राजवाड्यांच्या घरी गृहप्रवेश करते हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून लाईक करा, सबस्क्राईब करा.